तब्बल 3 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचे लवकरच पडघम वाजण्याचे संकेत मिळत आहेत. महाराष्ट्र राज्याच्या नगरविकास विभागानं राज्यातील सोलापूरसह 19 ड वर्गातील महापालिकांमध्ये प्रभाग रचना करण्याचे आदेश संबंधित महापालिका आयुक्तांना दिले आहेत. पण प्रभाग रचनेची अंमलबजावणी नेमकी कधी करायची याची तारीख अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही. तरी सुद्धा या निर्णयामुळे इच्छुक नगरसेवकांच्या मनातील निवडणुकीच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नव्यानं होणाऱ्या प्रभाग रचनेनुसार प्रत्येकी 4 सदस्यांचे प्रभाग असण्याची शक्यता आहे. यामुळे प्रभागनिहाय राजकीय समीकरणे बदलणार आहेत. त्यामुळे इच्छुकांसाठी नव्या राजकीय डावपेचांची सुरुवात होणार आहे. निवडणुका न झाल्यानं मागील 3 वर्षांपासून अनेक इच्छुक कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक सत्तेपासून दूर राहिले होते. त्यामुळे आता प्रशासनाच्या या हालचालींमुळे प्रभागनिहाय मतदारसंघ आखणी, प्रचार, गटबाजी व शक्ती प्रदर्शन सुरू होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान नगरविकास विभागाच्या निर्णयाची अंमलबजावणी तातडीनं व्हावी अशी मागणी राज्यभरातील इच्छुक नगरसेवक व स्थानिक राजकीय गटांकडून केली जात आहे. प्रभाग रचनेनंतर निवडणूक आयोगाकडून पुढील निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जाण्याची शक्यता आहे.